नमस्कार, मी अशोक मिरगे. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नागपंचमी, याला कुणी झोकेपंचमीही म्हणतात. आज नवीन माहेरवासीन स्त्रिया, प्रौढ स्त्रिया, तरुण स्त्रिया, सर्व स्त्रिया झोके घेतात, झोके खेळतात. भुलई म्हणजे फेर धरून गाणे म्हणतात, नागोबाची पूजा करतात वारुळाला जाऊन. अनेक वैज्ञानिक संदर्भांनी नटलेला हा सण भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा सण आहे. आजच्या दिवशी शेतकऱ्यांचा मित्र असलेला नागराजा याची पूजा केली जाते. शेतकऱ्याचा मित्र नागाला का म्हणतात? तर नाग हा शेतातले शेतकऱ्यांना त्रास देणारे, पिकांचा नैनाट करणारे उंदरासारखे प्राणी नाग खाऊन टाकतो आणि म्हणून शेतकऱ्याचा मित्र नागाला संबोधलेला आहे. अशा नागांची ऋण व्यक्त करण्यासाठी आज पूजा केली जाते. आणि झोका घेणं हे आनंदाचं प्रतीक आहे. पाऊस समाधानकारक झाला, सुगी चांगली आली की प्रत्येकाच्या मनाला आनंद होतो आणि मग ते मन आनंदानं डोलू लागतं आणि त्याचंच प्रतीक म्हणजे झोका घेणं. तर आजच्या दिवशी झोके खेळण्याची परंपरा आहे आणि प्रत्येक सण परंपरेप्रमाणे जपला पाहिजे हो, खरंच जपला पाहिजे. कारण पुढच्या पिढीला आपल्या संस्कृतीचं, आपल्या परंपरेचं, आपल्या सणाचं काहीही महत्त्व कळणार नाही, काहीही माहिती होणार नाही आणि म्हणून त्यांच्या देखत प्रत्येक सण आपल्या घरी साजरा व्हायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आज या झोके पंचमीच्या दिवशी मी एका माहेरवासनीच्या मनातल्या भावना पंचमीच्या निमित्तानं व्यक्त केलेल्या आहेत. ती कविता मी आज आपल्यापुढं सादर करणार आहे. ऐकूया. कवितेचं नाव आहे नटून थटून पंचम आली. नटून थटून पंचम आली. आज माहेरवासिनी स्त्रिया नव्या कोऱ्या साड्या घालतात, वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार, बांगड्या घालतात, हाताला मेहंदी लावतात, नेलपेंट लावतात. असं अगदी आनंदाचं वातावरण आज पंचमीच्या दिवशी असतं आणि तेच मी माझ्या कवितेतून व्यक्त झालेलो आहे. ऐकूया नटून थटून पंचम आली. हो आकाशात सप्तरंगी इंद्रधनुची कमान, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण.
आकाशात सप्तरंगी इंद्रधनुची कमान, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. आला शेजीचा ग भाऊ तिला माहेराला नेल, कसा येईना मुराळी जीवाची घाल मेल. असं माहेरीच्या वाटे जाई धावतच मन, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. माझ्या माहेराची वाट शालू हिरवा नेसली, दारी आगंतुक एक गाडी कुणाची दिसली. सखे आधीर मनात पिंगा घाली तो श्रावण, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. आकाशात सप्तरंगी इंद्रधनुची कमान, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. माझ्या आईची ग माया जसं पोळीवर तूप, घरीदारी मिरवीत जणू लक्ष्मीचं रूप. भेट होता पाठवीते चोळी बांगडी करून, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. माझ्या भावाच्या रानात पीक डोलते जोरात, त्याच्या निढळी घामान आली सुगी बहरात. करू स्वागत तियेच उंच झोका चढवून, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. किती आठवाव्या मनी माहेरच्या आठवणी, बहरतो पारिजात वृंदावनाच्या अंगणी. तिथं भेटल ग माझी जीवाभावाची मैत्रीण, तिथं भेटेल ग माझी जीवाभावाची मैत्रीण. संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. नथ मोत्याची नाकात मेहंदी हाताला लाग लावली, लाह्या फुटाने घेऊन सखे वारुळाला जाऊ. नथ मोत्याची नाकात मेहंदी हाताला लाग लावू, लाह्या फुटाणे घेऊन सखे वारुळाला जाऊ. मागू कुंकवाच दान आज नागोबा पुजून, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. आणि या शेवटच्या ओळी, एका दिसाचं हासन घाली भुरळ मनाला, साऱ्या सासूरवासिनी येती माहेरपणाला. एका दिसाचा हासन घाली भुरळ मनाला, साऱ्या सासूरवासनी येती माहेरपणाला. आज भुलई खेळून गाऊ मिरग्याचं गाणं, आज भुलई खेळून गाऊ मिरग्याचं गाणं, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. आकाशात सप्तरंगी इंद्रधनुची कमान, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण, संगे पाऊस घेऊन आला पंचमीचा सण. धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद.